आज विशेष म्हणजे की तुम्ही म्हणसाल की बा राधिका पण निघणार आहे का, टिफिन शोधत आहे, कारण आम्ही येताना टिफिन आणला सोबत, पण अचानक. नमस्कार मित्रांनो, हाय हॅलो, कशात सर्व मजेत असणार. तर आज आपला तुम्ही पाहिलं असेल, आज दोघी सासूना दिसत आहे आपल्या शेतामध्ये. आई पण आपल्या व्हिडिओमध्ये नमस्कार करे एक वेळेस सर्वांना.
नमस्कार.
तर आईने नमस्कार घेतलेला आहे आणि राधिका पण आपल्या शूटमध्ये. तर पहिल्यांदा आधी आहे ती शेतामध्ये. तर कसं वाटलं आपलं शेत?
मस्त.
मस्त. आणि आई सोबत आलेलं आहे, म्हणजे इकडं बाया पण आहेत आलेल्या, खूप साऱ्या बाया आहेत. त्याच्या हिशोबाने म्हटलं चला आज शेतामध्ये जायचं आहे, आईला पण जायचं यायचं होतं. आणि बघितलं असेल तुम्ही शेत आपलं कसं आहे, तर हे बघा इकडेच थोडंसं पानं कतरलेलं आहे, निंदणं वगैरे चालू आहे. तर लगेच फवारा वगैरे मारायचा आपल्या याच्यावरती एक दोन दिवसामध्ये. तर व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही खूप सारं अडचण होते, ते तण होतं थोडंसं, त्यामुळे जास्त पाण्याची कतरण वगैरे झालेली आहे. फवारा मारला की होईल. आणि टिफिन पण आणलेला आहे सर, त्या टिफिन वगैरे तिकडं आहे, टिफिन वगैरे करणार आहे राधिका आणि आम्ही, मी पण, आई पण करणार आहे. आणि आई सकाळपासून आलेले आहे बाई बायांसोबत, म्हणजे ॲक्च्युली जे मजूर आहे ना, हां तर मजूर आहे सर्व शेतामध्ये आलेलं.
हा.
मग किती मजूर आहे आपलं?
आहे आठ दहा बारा.
आठ दहा बाया आता. आणि काल पण दहा बारा बाया होत्या जवळपास अशा सर्व. आणि बघा जवळ पूर्ण शेत तुम्हाला दाखवलं आहे, मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं मी एक दोन वेळेस, आणि या पण पण दाखवत आहे, कारण आता नवीन पीक आलेलं आहे. पण आमच्या शेतामध्ये कोणी कमेंट ठेवली होती की तुमच्या शेतामध्ये काय पेरलेलं आहे, तर आमच्या शेतामध्ये सध्या आहे सोयाबीन आणि तूर. आणि याच्यानंतर जर पाऊस वगैरे नाही आमच्या शेतामध्ये विहीर वगैरे खोदलेलं नाही, त्याच्यामुळे नंतरचं पीक घ्यायला अडचण येते, त्याच्यामुळे आम्ही हे दोनच पीक घेतो, सोयाबीनचं आणि तुरीचं. आणि बघा तुम्ही आई पण आलेली आहे सकाळपासून. आणि आज विशेष म्हणजे की तुम्ही म्हणसाल की बा राधिका पण निघणार आहे का, तर नाही, ॲक्च्युली पहिल्यांदा तिला निघण्याचं कसं चांगलं नसते. आणि तू आधी याच्या आधी शेतामध्ये गेलेली आहे का? तर राधिकाचं म्हणणं आहे की मी शेतामध्ये पण गेलेलं नाही याच्या आधी, शेत बघितलेलं पण नाही, आज फर्स्ट टाईम शेतात नाही आलेली. आणि आईचं आयुष्यात चाललं <laughs> खूप दिवस झाले आईला, म्हणजे ॲक्च्युली कंटिन्यू येत नाही आई पण, जेव्हा मजूर वगैरे असते हां तर तेव्हा यावं लागते.
मजूर असले याला.
आणि याच्या आधी पण शेती सर्व जे आहे घरून बऱ्याच वेळा आम्ही सोबतच केलं, म्हणजे बरंच निंदणं वगैरे हे जे काम आहे ते सर्व केलेलं आहे. आणि राधिकानं तर आजपर्यंत शेतात आलीच नाही, म्हटलं म्हणजे सर्व काही काम वगैरे केलेलं नसेलच तिनं, म्हणजे जसं की शेतातलं निंदणं असते, काळी कचरा वेचणं असते, त्याच्यानंतर आपलं सोयाबीन सोंगणं असते, तूर सोंगणं, तर अशा प्रकारचं तिनं काही वगैरे काम केलेलं नाही आहे. पण ती जस्ट म्हणे की मी आज येणार म्हणे शेतामध्ये, शेत बघणार म्हणे. म्हटलं ठीक आहे, चांगलं आहे. मग कसं वाटलं शेत पुन्हा एकदा?
मस्त आहे ना? मस्त आहे. थोडंसं बनवायचं राहिलं शेत वगैरे, विहीर वगैरे झाली तर याच्यानंतर पण चांगलं होईल आपलं शेत नंतर थोडंसं. आणि आमचं शेत असं आहे, सध्या सोयाबीन तूर पेरलेली आहे आणि जवळपास याला आता दोन म्हणजे एक महिना एक महिना झालेला आहे आणि अडीच ते तीन महिन्यात येईल है ना सोयाबीन
हो. हो, साडेतीन महिन्यात.
टोटल ना, टोटल साडेतीन महिन्यात येईल, म्हणजे अडीच तीन महिन्यापर्यंत येईल सोमायला. आणि बघा अशा प्रकारचं सर्व बाजूला रोड पण गेलेला आहे तिकडं पण असं प्रकारचं. आणि आमचं रोडवरचे शेत आहे, नागपूर औरंगाबाद हायवेवरती आहे. मेन जो रस्ता तो जातो कारंजा मार्गे, असं रोड गाड्या वगैरे चालू आहे तिकडं. आणि बाजूला तिकडं आहे थोडंसं चांगलं विहीर वगैरे खणलेले आहे दुसऱ्याच्या शेतामध्ये. आणि सर्व बघा इकडं मजूर वगैरे आहे, ते सर्व काम चालू आहे, त्याचं निंदणं वगैरे चालू आहे. आणि तिकडे काय जावं म्हणून त्याचं म्हणणं होतं की थोडंसं थांबा, आम्ही इकडे काही येणार नाही, दुरूनच घ्या आमचं असं व्हिडिओ तर म्हणून दुरूनच शूट घेतलेला आहे. आणि स्पेशल आलेला आहे. आपला टिफिन कुठे आहे? तर मित्रांनो असं आहे, आम्ही नेमकेच येताना थोडंसं हातामध्ये ठेवू नये म्हणून टिफिन तो ठेवलेला आहे एका जागेवरती, पण टिफिन दिसत नाही सध्या, जेवण करायचं आहे तर त्याला शोधावं लागणार आहे टिफिनला. असं पण असते खूप वेळा की आपण टिफिन आणतो आणि सोयाबीनातनी येताना ठेवून देतो.
मोठं झालं ना आता.
हम्म, तर सोयाबीनातनी दिसत नाही, आता टिफिन पण दिसत नाही आम- आमचं. तर आता जेवायचं आहे आम्हाला आणि जेवण केल्याच्या नंतर थोडंसं थांबायचं आहे, थोडंसं एक दोन व्हिडिओ शूट शॉर्ट व्हिडिओ पण करायचे आहे आणि नंतर जायचं आहे घरी.
जा जेवण करा मग.
सोबत करायचे आहे जेवण
बाया आहेत ना.
तर ठीक आहे, थोडंसं थांबून जेवण करू वाटल्यास आपण, कारण एवढं काही अडचण नाही आहे, थोडंसं थांबू शकतो आम्ही, आईसोबत जेवण करणार आहे. आणि बघा असं प्रकारचं आहे, थांबून नाही करता येते असं काही नाही जेवण. थोडंसं मजूर आहे तर आधी म्हणतात मजूर वगैरे सोबत जेवण करणार असल्यामुळे थोडंसं जायचं आईला, कारण असतं सोबत राहावं लागते ना जेव्हा मजूर वगैरे असतं तर. आणि तुला नेता येईल का?
नाही, मी कधी कामच नाही केलं.
नाही नेता येणार, तिने कामच नाही केलं. याच्या आधी सोयाबीनचे झाडं पाहिले का नाही?
पाच.
पाहिलं, सोयाबीन पाहिलं, तूरही पाहिली. आणखी तसं असते पहिल्यांदा आल्याच्या नंतर शेतामध्ये. आणि एक तर चिखल पण आहे, पावसामुळे गाठा झालेला सर्व शेतामध्ये, त्याच्यामुळे पाय काढ चप्पल वगैरे काढून पण चालावं लागतं सर्व. आणि थोडंसं आहे सोयाबीन वगैरे असं, याला थोडंसं फवारा मारायचा आहे, त्याच्यानंतर चांगलं येईल. आणि फुलावर लागलेलं नेमकेच फुलं लागणार याला, पांढरे फुलं वगैरे दिसत असेल तुम्हाला.
तर चला मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ आजचा कसा वाटला तर नक्की नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा. फेसबुक पेजचं नाव आहे माझं विजय वराडे लॉग्स आणि यूट्यूबचं चॅनलचं नाव पण बदललेलं आहे आता. यूट्यूब चॅनलचं पण नाव बदललेलं आहे. यूट्यूब चॅनलचं नाव झालं आहे राधिका विजय वराडे. तर ते चॅनलचं नाव चेंज झालेलं आहे. आणि पहिले कसं माझं नाव जे होतं विजय भाऊ लॉग्स असं होतं, का इकडे आहे आणि ती टिफिन शोधत आहे, कारण आम्ही येताना टिफिन आणला सोबत, पण अचानक सर्व मजूर वगैरे तिकडे काय न्यावं म्हटलं तर मधातच ठेवला आणि इकडं उजाकडे गेलो, तिकडं सर्वाला भेटलो. हां, आणि तिला टिफिन दिसलेला आहे. ॲक्च्युली आम्ही सरळ आलो आणि टिफिन वगैरे कसं सोयाबीनात ठेवल्याच्या नंतर दिसत नाही ना, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होते. आणि येताना बघितलं, आईला पण म्हटलं टिफिन कुठे आहे, तर ते म्हणजे तुम्हीच शोधा, मला काही विचारू नका, माझा मग सर्व मजूर आलेला आहे आणि मजुरांकडे मी जातो म्हणे, कारण पात वगैरे बदलते ना त्याची, धुऱ्यावरती असल्यावर पात बदलते, पात झाल्याच्या नंतर दुसरी पात घेतात, तर तेव्हा पात वगैरे दाखवू लागते आप तसं वगैरे, आणि नंतर मग निंदायला सुरुवात करायला लागते सर्व. तर आमचा टिफिन सापडलेला आहे, कारण नेमके चेतनने ठेवला तिथं आणि परत आता इकडं जायचं आहे. आणि आपले व्हिडिओ कंटिन्यू चालूच राहणार आहे, तुम्ही आपले कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा.